श्री स्वामी समर्थ. सहज भक्तियोग चॅनलमध्ये विजयादशमीच्या निमित्ताने आपले मनपूर्वक स्वागत. या भागात आपण पाहूया विजयादशमी म्हणजे काय, या दिवशीची आपली धार्मिक आणि सांस्कृतिक कर्तव्य कोणती आहेत. विजयादशमी म्हणजेच दसरा हा विजय मिळवण्याचा दिवस. हिंदू पंचांगानुसार अश्विन शुद्ध दशमीला हा सण साजरा केला जातो. हा सण चांगल्याचा वाईटावर विजय, धर्माचा अधर्मावर विजय आणि शक्तीचा दुष्टांवर विजय याचे प्रतीक मानला जातो. या बाबतीतले पौराणिक संदर्भ काय आहेत ते पाहूया. एक म्हणजे रामायणात प्रभू श्रीरामाने या दिवशी रावणाचा वध करून सीतेची सुटका केली, म्हणून या दिवशी श्रीराम विजयोत्सव साजरा केला जातो. उत्तर भारतात या दिवशी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. दुसरे म्हणजे देवी महात्म्यामध्ये नवरात्रात 9 दिवस महिषासुराशी युद्ध केल्यानंतर देवीने दशमीच्या दिवशी त्याचा वध केला, म्हणून या दिवशी शक्तीचा विजय म्हणून देवीचा जयघोष केला जातो. तिसरे, महाभारतात अज्ञातवासात अर्जुनाने आपली शस्त्रे शमी वृक्षाखाली ठेवली होती. या दिवशी शस्त्र उघडून युद्धासाठी त्याने सिद्धता दर्शवली होती असा उल्लेख आहे. त्यामुळे राजे लोकांच्यात या दिवशी मोहिमेवर निघण्याची प्रथा सुरू झाली. आता पाहूया दसरा कसा साजरा करतात, त्यामागील प्रथा परंपरा काय आहेत ते. एक म्हणजे या दिवशी नवरात्राची समाप्ती असते. देवीला गोडधोड पक्वान्नांचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच हा 3.5 मुहूर्तातील एक मुहूर्त असल्याने या दिवशी देव्हाऱ्यातील सर्व देवांचे षोडशोपचारे पूजन करून त्यांनाही गोडधोड पक्वान्नाचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि नवीन कार्याचा संकल्प देवापुढे केला जातो. दुसरे म्हणजे या दिवशी शमी पूजनाचे महत्त्व आहे. शमी वृक्षाला पाणी घालून गंधफूल वाहावे, धूप दीपाने ओवाळावे, नैवेद्य दाखवावा आणि हा मंत्र म्हणावा.
शमी शमयते पापम शमी लोहित कष्टका धारण धारण्यार्जुन बाणानाम रामस्य प्रियवादिनी. याचा अर्थ शमी पूजनाने पापांचा नाश होतो. शमी वृक्षाने अर्जुनाची शस्त्रे लपवून ठेवली होती आणि शमी रामाला प्रिय आहे. या पूजनाने पापांचा नाश होतो अशी श्रद्धा आहे. शमी वृक्षाबरोबरच आपट्याच्या वृक्षाचे किंवा फांदीचे पूजनही केले जाते. यासाठीचा मंत्र असा: अश्मंतक महावृक्ष महादोष निवारण इष्टानाम दर्शनदेही शत्रुनामच विनाशनम. या पूजनाने महादोष, शत्रू यांचा विनाश होतो. तिसरे पूजन म्हणजे अपराजिता देवीचे. जी देवी कधीही अपयश येऊ देत नाही अशा अपराजिता देवीचे पूजन एक नारळ किंवा सुपारीवर तिचे आवाहन करून हळदी, कुंकू, अक्षता, धूप, दीप, नैवेद्य दाखवून करावे. श्री अपराजिताये नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे कामात सतत यश मिळते असे मानले जाते. या दिवशीची चौथी पूजा म्हणजे सरस्वतीची. मुलांची विद्या अभ्यासात प्रगती व्हावी म्हणून पाटी पुस्तकांचे मुलांकडून पूजन करून घेतले जाते. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भव. अशी प्रार्थना सरस्वतीला मुलांना करायला सांगावी. त्यानंतर पाचवे पूजन शस्त्रपूजन. या दिवशी महाभारतात अर्जुनाने आणि रामायणात रामाने शस्त्रपूजा केल्याचा उल्लेख आहे. पण आपल्यासाठी उदरनिर्वाहाची साधने हीच आपली जीवन जगण्याची शस्त्रे आहेत. त्यामुळे जी जी आपल्या उदरनिर्वाहाची साधने आहेत त्यांचे या दिवशी पूजन करावे. या दिवशी विद्यादान मुहूर्तही साधला जातो. वडिलांनी आपल्या बाल अपत्याच्या जिभेवर सोन्याच्या काडीने ओम लिहावे, त्यामुळे वाणीदोष जाऊन सरस्वतीची अपत्यावर कृपा होते असे मानले जाते.
हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असल्याने या दिवशी पंचांगात विजय मुहूर्त दिलेला असतो. या मुहूर्तावर विजय नक्की मिळतो असे शास्त्र सांगते. या मुहूर्तावर आपली महत्त्वाची कामे, नव्या कामांचा संकल्प किंवा सुरुवात करून घेतली जाते. या दिवशी सीमोल्लंघन केले जाते. सायंकाळी गावची सीमा ओलांडून ईशान्य दिशेला जाऊन आपट्याच्या झाडाची पूजा करून त्याची पाने, म्हणजेच या दिवशी त्याला सोने म्हणतात, ते घरी घेऊन यावे. सोने वाटणे ही या सणाची परंपरा आहे. लोक आपट्याची पाने एकमेकांना देऊन शुभेच्छा देतात आणि म्हणतात, सोनं घे आणि सोन्यासारखा वाघ. दसराचा आध्यात्मिक संदेश हा असतो की अहंकार, लोभ, क्रोध यावर विजय मिळवणे म्हणजेच खरी विजयादशमी. सत्य, धर्म आणि सद्वर्तन या मार्गाने जाणाऱ्या माणसांचा शेवटी विजय होतो, असेच हा सण आपल्याला संदेश देत असतो. आपणास सर्वत्र विजय प्राप्त होण्यासाठी दसऱ्यानिमित्त अनेक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अश्विन भाग 7मध्ये कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने. धन्यवाद.